आंबोलकर, करजगाव मानपाडा, तालुका तलासरी, जिल्हा पालघर या ठिकाणचा कायमचा रहिवासी असून माझं या ठिकाणी ससा पालनाचं एक छोटंसं युनिट आहे आणि याच्यामध्ये साठ ते सत्तर ससे दरवर्षीप्रमाणे माझ्याकडे असतात आणि खूप लांब लांबून लोक त्याच्या उत्पाद उत्पादनासाठी घेऊन जात असतात. आणि रात्रीच्या सुमारास या ठिकाणी माझ्या या युनिटवर बिबट्याने हल्ला केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व ससे स त्याने मारून टाकलेले आहेत. प्लस त्याच्यातील जवळजवळ दहा ते बारा ससे त्याने खाऊनसुद्धा टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये जाळीच्या वरच्या बाजूला त्याने वरच्या बाजून उडी मारून तो युनिटमध्ये शिरला आणि त्याने सर्व सस्यांचे ससे मारून टाकले, पाहिजे तेवढे त्याने खाल्ले आणि त्याच्यानंतर तो पुन्हा दरवाजाचे ग्रिल्स तोडून बिबट्या बाहेर पळून गेलेला आहे. हाच प्रकार गेल्या तीन मे रोजी आमच्याच पाड्यामध्ये तीन लोकांना त्यांनी घायल केलेला आहे आणि या संदर्भात जी मुलाखत आणि जे आहे ते सर्व आम्ही वन विभागाला केलेलं आहे, पोलीस प्रशासनाला केलेलं आहे, ग्रामपंचायतला कळवलेलं आहे, पंचायत समितीला कळवलेलं कळवलेलं आहे. परंतु वन विभागाचा निष्काळजीपणा या ठिकाणी आम्हाला दिसून येत आहे, कारण अजून पण बिबट्या या परिसरामध्ये फिरत आहे. काल कालही या बाजूला आलेला होता, त्याचे ठसे वगैरे आम्ही पाठवले त्यांना वन विभागाला, त्यांची माणसं आली, त्यांनी फक्त ठसे पाहिले आणि निघून गेले. रात्री त्यांची एक गाडी पेट्रोलिंगला आली, रस्त्यावर आले आणि ते निघून गेले. गावामध्ये लोकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. लहान लहान मुलं आहेत, गाई बैल आहेत, शेळा म्हशी आहेत, वृद्ध माणसं आहेत आणि अशा या परिस्थितीमध्ये वन विभागाकडे कोणत्याही प्रकारची उपाययोजना आम्हाला दिसून येत नाही. तरी मला वाटते की याकडे वन विभागाने आवर्जून लक्ष द्यावं, कारण मागच्या टायमाला तीन मेची गोष्ट गावकऱ्यांना हाकलून लावल्यामुळे तो बिबट्या पळाला आणि अजूनपर्यंत दहा दिवस झाले आम्हाला या गावामध्ये या पाड्यामध्ये अजूनपर्यंत त्रास देत आहे. आज रात्रीच्या वेळेस माझ्या ह्या युनिटवर त्याने हल्ला केला आणि माझं पूर्णपणे युनिटचं त्याने नुकसान केलेलं आहे. जवळजवळ वीस वीस ते पंचवीस हजाराचं नुकसान केलेलं आहे. हे मला म्हणजे मला दुःख वाटते, मला दुःख वाटते. त्याच्याही पलीकडे मला वाटते की मला गावकऱ्यांची बी गावकऱ्यांचं भल्यासाठी काहीतरी सरकारने करावं, वनपालाने किंवा वनरक्षकाने त्यांनी काहीतरी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. नाही तर याच्यापुढे जर काय प्रॉब्लेम झाला तर वनरक्षक, वनपाल आणि सर्व फॉरेस्टवाले त्याचा जबाबदार असतील. आम्ही त्यांना जर बिबट्या पकडता येत नसेल तर आम्ही बिबट्याचा बिबट्याची बंदोबस्त करू, हे मला मीडियासमोर सांगायला वाटते आणि त्याच्याकडे सरकारने सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे.
सध्या आपल्याला प्राण्यांनी हल्ला केल्याच्या कित्येक बातम्या बघायला मिळतात. याचं कारण आपण मनुष्य आहोत. कारण की मनुष्य हा मुक्या प्राण्यांच्या निवाऱ्यामध्ये जाऊन जंगलतोड, घर बांधणे अशा अनेक गोष्टी मनुष्य करायला लागला आहे. त्यामुळे मुक्या प्राण्यांना आता राहण्यासाठी तसेच अन्न पाण्यासाठी ते लोक लोकवस्तीमध्ये शिरू लागले आहेत. त्यामुळे अशा घटना घडतच आहेत. जर मुक्या प्राण्यांना अन्न मिळाले नाही तर ते मानवी वस्तीमध्ये शिरतात आणि त्यांना दिसेल त्या गोष्टींवर ते हल्ले करत असतात. पालघर जिल्ह्यामध्ये अशा कित्येक घटना घडल्या आहेत. बकऱ्यांवर, कोंबड्यांवर हल्ले करण्याच्या अशा कित्येक घटना घडल्या आहेत.
या घटना ताज्या असतानाच या घटना ताज्या असतानाच आता तलासरीमध्ये सुद्धा बिबट्याने सशांवरती हल्ला केला आहे. तलासरी तालुक्यातील मौजे करंजगाव येथे बंदिस्त शेडमध्ये असलेल्या पाळीव सशांवर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली असून त्यात अनेक ससे जागीच ठार झाले आहेत, तर एक ससा जखमी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. आठवड्याभरात बिबट्याने दुसऱ्यांदा हल्ला केल्याने गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. तलासरी तालुक्यातील करंजगाव येथील दयानंद धर्मा आंबोळकर यांच्या शेतावर असलेल्या बंदिस्त शेडमध्ये असलेल्या पाळीव सशांवर शुक्रवारी रात्री बिबट्याने हल्ला करून अनेक ससे ठार केले. त्यापैकी दहा ते पंधरा ससे फस्त केले, तर बाकी मृत्यू झालेले ससे शेडमध्ये पडले होते. हल्ला करून बिबट्याने पलायन केले आहे. या घटनेनं परिसरात एकच खळबळ उडाली असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तीन मेला या गावात बिबट्याने एक महिला, पुरुष आणि वन विभागाचा कर्मचारी अशा तिघांवर हल्ला चढवला होता. त्यानंतर पुन्हा एकदा सशांवर हल्ला चढवून अनेक ससे ठार केल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. अनेक दिवसांपासून या भागात बिबट्याची दहशत राहिली असून या घटनेचा वन विभागाने पंचनामा केला आहे. बिबट्याला पकडण्यासाठी काही ठिकाणी पिंजरेही लावले आहेत. News police reporter Ashraf Khan, Talasari.
ग्रामपंचायतमधून एक ग्रामस्थ म्हणून बोलतो आहे. गेल्या एक आठवड्याच्या अगोदरपासून करंजगाव ग्रामपंचायतच्या हद्दीत आणि धामणगाव ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये चार पाच पाडे आहेत. ग्रामीण एरिया आहे. या एरियामध्ये बिबट्याचा वावर सर्रास दिसून येतो आहे. दोन तीन दिवस पाऊस येतो आहे आणि तीन चार दिवसा अगोदर येथील ग्रामस्थावर एका महिलेवर आणि दोन पुरुषावरती बिबट्याने हल्ला केला होता. त्याच्यामध्ये ते तिन्ही पण ग्रामस्थ आमचे गंभीर जखमी झाले होते. याची चाहूल, याची जाणीव आम्ही फॉरेस्ट डिपार्टमेंटला दिली होती. त्यांनी येऊन या ठिकाणी पाहणी केली, पण पाहिजे तशी काही कारवाई किंवा बिबट्याला पकडण्यासाठी त्यांनी काही उपाययोजना केल्या नाहीत. पुन्हा एकदा आजच्या रात्री दयानंद आंबोलकर आमच्या ग्रामस्थ आहेत, त्यांनी आपलं ससा पालनाचा छोटासा युनिट आहे, त्याच्यावरती बिबट्याने हल्ला केला आणि पूर्णच्या पूर्ण त्याचं युनिट बिबट्याने बरखास्त करून टाकलं. सर्व युनिटमधील ससे मारून टाकले आणि खाऊन गेला. असे प्रसंग गेल्या दहा दिवसापासून आमच्या गावामध्ये घडत आहेत. याचाच परिणाम आमची पूर्ण गावकरी मंडळी, महिला, लहान मुलं ही अंगणवाडीमध्ये जाताना दिसत नाही, कारण बिबट्या वावरतोय. महिला शेतीमध्ये काम करण्यासाठी जात नाही, कारण बिबट्या इकडे वावरत आहे. त्याच्या भीतीमुळे सर्व लोक आपल्या घरामध्येच बसून आहेत, कामं करत नाहीत. तर आम्ही विनंतीपूर्वक प्रशासनाला आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला कळवू इच्छितो की हा बिबट्या लवकरात लवकर आपण चांगली उपाययोजना करावी, जाळी लावावी, ठिकठिकाणी पिंजरे लावावेत आणि बिबट्याचा बंदोबस्त करावा. अन्यथा जर का यापुढे काही माणसांची किंवा मुलांची, महिलांची जीवितहानी झाली त्याला पूर्ण पूर्ण जबाबदार हे प्रशासन आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट राहील. तरी कृपया त्यांनी हे दक्षता घेऊन बिबट्याला लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी त्यांना विनंती करतो.